नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी कालपासून तुम्हाला ओरडू ओरडू सांगत होतो की बारावा हप्ता आपल्याला येणार म्हणजे येणार, पण पॅनिक होत होत्या, भीती वाटत होती, म्हणून बऱ्याच लाडक्या बहिणींना जे आहे बारावा हप्ता आला नव्हता आणि त्यांना वाटत होतं की आपला फॉर्म काही कपात झाला का. मी सारखा व्हिडिओ करून सांगत होतो की घाबरायचं कारण नाही, आपली चूक नाही आहे, आपल्याला हप्ता येणार. मात्र तरीही लाडक्या बहिणींना कमेंट्स करून सांगत होत्या, सर ह्या जिल्ह्यात नाही आल्या, त्या जिल्ह्यात नाही आल्या. आता मी रात्रीचा सर्वे करून सांगतो तुम्हाला, रात्री एकूण जे आहे सतरा ते अठरा जिल्ह्यामध्ये रात्री पैसे पडले आहेत. आणि तुम्ही जे आहेत कोणालाही तुमच्या आजूबाजूला किंवा कोणालाही विचारू शकता, प्रत्येक जिल्ह्यामध्ये रात्री एक हप्ता पडलेला आहे. मी तुम्हाला काय सांगितलं होतं आणखीनही लक्षात घ्या, तारीख सांगितली होती मी तुम्हाला, पाच तारखेपासून वितरण सुरू झालं होतं, नंतर सहापर्यंत वितरण होतं, सात होतं, आठ होतं, नऊ होतं, दहा होतं आणि आज अकरासुद्धा वितरण होणार आहे, तेरासुद्धा वितरण होणार आहे, चौदा वितरण आहे आणि पंधरासुद्धा वितरण आहे. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, हा खेळ तुमच्या त्रुट्याचा नाही, हा खेळ तुम्हाला घाबरायचा नाही, हा खेळ फक्त पैशाचा आहे. गव्हर्नमेंटकडे पैसे जेवढे येतील गव्हर्नमेंट त्या हिशोबानं बजेट टाकू लागलं. आणि यामध्ये बिचाऱ्या लाडक्या बहीण पॅनिक झाल्या, घाबरल्या, त्यांना वाटलं काय आपले पैसे येणार नाहीत का, आपल्या त्रुटी आहे का. आणि या सगळ्यामध्ये जे आहे एकच गोंधळ सुरू झाला. प्रत्येक बहिणीला वाटलं की आपले पै शेजारनी जे पैसे आले, ह्या बाजूबाजूला दोन राहणाऱ्या बाया हिचे पैसे पण माझे नाही आले, माझं माझ्या तर घरी गरिबी, माझ्या घरी तर कोणी टॅक्स भरत नाही, मग असं का होत आहे? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी कालपासून तुम्हाला व्यवस्थित द्यायचा, समजून सांगायचा प्रयत्न करत आहे. कारण माझी मन माझी इच्छा आहे की कोणी पॅनिक होऊ नये, प्रत्येक जणांनी जे आहे समजून घ्यायला पाहिजे मुद्दा काय आहे. मुद्दा एकच होता की गव्हर्नमेंटकडे फंड कमी होतं, गव्हर्नमेंटकडे बजेट कमी होतं. आता बजेट जे आहे कमी असल्यामुळे प्रत्येक दिवसाला एक एक टप्प्यानं जे आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पडले. काल मला जेवढ्या कमेंट आल्या त्यामध्ये आज सकाळी आत्तापर्यंत एक कमेंट आली, एक तर आत्ता कमेंट आली ती जस्ट, मला वाटतंय पुण्यातूनच होती, सर जस्ट पैसे पडले म्हणून. तर ह्यामुळं सांगायलो, रात्रीपासून तुम्ही कमेंट भरपूर केल्या आणि कमेंट खूप आल्या, त्यांनीही सांगितलं की सर आता रात्रीपासून मी तुम्हाला सांगितलं होतं की दिवसा डी बी टी नाही होणार, रात्री होणार. तर रात्रीपासून जे आहे बऱ्याच कमेंट आलेले आहेत की पैसे पडले म्हणून, तर तेच सांगत आहे. आता मात्र तुम्ही एक जण एक काम करायचं आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणीला आज आणि काल रात्रीमध्ये पैसे आले आहेत त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला आज आणि काल रात्रीमध्ये पैसे आले आहेत, जेणेकरून आपल्या बाकीच्या बहिणींना जे आहे एक थोडासा हौसला भेटेल, मदत भेटेल. कारण हे तर प्रायोरिटी आहे, तुमचे पैसे कुठेच जाणार नाही आहेत, तुम्ही घाबरायची गरज नाही आहे. मात्र बऱ्याच बहिणींना जे आहे आणखीनही भीती वाटतेच, आपण कितीही समजून सांगितलं तरी, मात्र भ्यायची गरज नाही आहे. आपण गरिबी आहोत, गरीब आहोत, फॉर्म आपला एकदम अपडेट आहे आणि आपल्याकडनं चारचाकी कार आहे, आपण ना सर्व्हिसला आहोत सरकारी, ना आपल्या घरी कोणी टॅक्स भरतं, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण ऑलरेडी दिलेली आहेत त्यांना, त्याच्यामुळं आपल्याकडे कोणतीही टांगती तलवार येणार नाही. आणि मी तुम्हाला काल सांगितलं ना, काल रात्री बऱ्याच जिल्ह्यात जे आहेत पैसे पडले आहेत. बऱ्याच कमेंट आलेले आहेत की सर आत्ता जस्ट पैसे पडले आणि डी बी टी स्पेशली रात्री होत असल्यामुळे रात्री जे आहे पैसे पडले. आज सकाळीसुद्धा खूप कमेंट आले की सर आमच्याकडे अमुक अमुक ठिकाणी पैसे आले, आज हप्ता आला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय मी हप्ता नाही टाकत आहे, मात्र टप्प्याटप्प्याने हप्ता सुरू होतो हे सांगत आहे. जर तुम्ही असं पॅनिक होत असाल, घाबरत असाल, मला हप्ता आला नाही आणखी, ठीक आहे, पाच तारखेपासून हप्ता सुरू झाला, आज अकराव्या दिवसात सुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना हप्ता पडला नाही, पण आज रात्री बऱ्याच जणींना पडेल, उद्या रात्री पडेल, परवा रात्री पडेल. आता एक क्रायटेरिया असतो, मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, तुम्हाला बिलकुल घाबरायची गरज नाही. एक क्रायटेरिया असतो. आता पकडा एक एकवीस ते पासष्ट वर्ष वय वर्षाचा क्रायटेरिया आहे, ठीक आहे, आणि एक आहे गरिबीचा समजा, ठीक आहे. तर साठ ते पासष्ट वर्षाच्या महिलांना किंवा पंचावन्न ते पासष्ट वर्षाच्या महिलांना औषध, उपचार, वेळेवर पैसे येणं, घरी आर्थिक तंगी ह्या गोष्टीचा सामना जास्त करावा लागतो आणि हातपाय थकलेले असतात, म्हणून पहिले ह्यांना पैसे देतात. यानंतर मात्र क्राय काही क्रायटेरिया असतो की ज्या घरी म मुली आहेत त्यांना पहिले द्यावं, मग सुना म्हणून ज्या गेलेल्या आहेत त्यांना नंतर द्यावं, किंवा काही असा क्रायटेरिया येतो की मग अठरा ते एकवीसमधल्या मुलींना, एकवीस ते चोवीस तीसमधल्या मुलींना थोडे दिवस थांबून पहिले तीस ते पस्तीसमधल्या, कारण त्यांच्या लेकरं बाळं असतात, घर चालवावं लागते, द्यावं. अशा क्रायटेरियामधून त्यांच्या पैशाचे वितरण सुरू आहे, त्याच्या त्याच्या टप्प्यानं सुरू आहे, त्याच्या पद्धतीने ते काम करत आहेत. आपण घाबरायची गरज नाही आहे. येत्या तीन दिवसात सगळ्यांना पैसे मिळणार आहेत. आणि तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये ज्यांनी ज्यांनी पैसे, ज्यांना ज्यांना काल रात्री आज पैसे आले तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे आपल्या उरलेल्या लाडक्या बहिणींना जे आहे भीतीतून वातावरण मुक्त होईल. कारण पैसा कोणाचाच थांबणार नाही आहे, फॉर्म त्रुटी नाही आहे. आणि हा बऱ्याच लोकांची शिकायत आली, सर पोर्टलवर गेलो पण ओ टी पी नाही. हा मी चेक करत आहे, दोन तीन दिवस झालं पोर्टलवर ओ टी पी सेंड करत नाही आहे, त्याच्यामुळं फॉर्म अपडेटच झाले नाही आहेत आणखीन. आणि ओ टी पी सेंड करत नसल्यामुळं आपला फॉर्म त्रुटीमध्ये आहे का बरोबर आहे हे सुद्धा दिसायला मार्ग नाही. बऱ्याच जणांचा जो प्रॉब्लेम होता तो बरोबर आहे, मी स्वतः चेक केलं पोर्टलवर, काहीच कामाचं नाही आहे. पोर्टल आपलं इतकं भंगार आहे, तिथे फॉर्म ना उघडत आहे ना ओ टी पी येत आहे. मात्र हे सध्या सध्याची परिस्थिती नाही आहे, हे होईल व्यवस्थित. मात्र आता पंधरा तारखेपर्यंत आपल्याला निश्चिंत राहायचं आहे, हप्ता येणारच आहे. आजच तुम्ही कमेंटमध्ये पाहू शकता आपल्या ह्याच व्हिडिओच्या बऱ्याच लाडक्या बहीण कमेंट करून सांगणार आहेत की काल रात्री आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे आले. याच्याहून तरी तुम्हाला विश्वास बसेल की तुम्हाला चौदा पंधरा तारखेपर्यंत नक्की पैसे येतील. कारण तुम्ही जर कोणत्या कॅटेगरीतून नाहीच आहे तर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नाहीत, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही, तुमच्याकडे अशी कोणतीही गोष्टच नाही आहे, तर त्याच्यामुळं घाबरता कशाला, घाबरायची बिलकुल गरज नाही आहे. आणि आज पैसे येतील तुम्हाला, उद्या येतील, पंधरापर्यंत सगळे पैसे पूर्ण होतील, हे शंभर टक्के होतील. याच्या पलीकडे लागणार नाही. पंधराच्या चौदाच्या वरी कोणतीच लाडकी बहीण जाणार नाही. चौदा पंधरा हायेस्ट पकडा, मात्र सगळ्यांचे पैसे येतील. काही जणांचा प्रश्न होता मे महिन्याचं कसं, मे महिन्याचे ज्यांचे पैसे राहिले होते, ज्या लाडक्या बहिणींचे मे महिन्याचे पैसे राहिले त्याला मे जूनचा एकत्रित हप्ता भेटणार आहे. ज्या ज्यांना भेटला त्यांनीही कमेंट करा आणि ज्यांना नाही भेटला त्यांनीही कमेंट करून सांगा. भेटल्यावाल्यांना जे आहे कमेंट केल्यानंतर नाही भेटल्यांना होप्स भेटतात. त्याच्यामुळे प्रत्येकजण जे आहे आपला परिवार आहे एक, तर त्याच्यामुळे सगळे कनेक्ट राहा. व्हिडिओला नक्की लाईक करत जा. छोट्या छोट्या अपडेट जशा जशा येतील मी तुम्हाला नक्की देत जाईल. तुमच्यासाठी जे आहे नवीन नवीन अपडेट माहिती काढत जाईल. त्यामुळे लाईक शेअर सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाकी कमेंट करून नक्की सांगा काल रात्री आणि आजमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे आले, म्हणजे आपल्या बाकीच्या बहिणींना मदत होईल. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये.